घरात सगळ्यांची आवड सारखी असेलच असं नाही. कोणाला onion उत्तपा आवडतो तर कोणाला tomato uttapam, कुणाला वरून चीज हवं असतं तर कुणाला चीज अजिबात नको आहे. तर आज एकाच पिठापासून आपण ४ वेगवेगळ्या प्रकारचे उत्तपम करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. गरमागरम उत्तप्पा आणि सोबत tomato chutney असा पोटभरीचा नाश्त्याचा बेत करूयात. तर पहिल्यांदा उत्तपमसाठीचं जे पिठाचं प्रमाण आहे ते थोडंसं इडली डोशांपेक्षा वेगळं आहे. तर या ठिकाणी ३ माप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही कोलम, रेशनचा किंवा सोना मसुरी यापैकी घेऊ शकता. १ कप न जर का 3 वेळा तांदूळ घेतला तर ते खूप जास्त होतं, त्याच्यामुळं अर्धा कपचं माप या ठिकाणी वापरलं आहे. अर्धा कप तांदूळ 3 वेळा मोजून घेतला. त्यानंतर 1 माप म्हणजे अर्धा कप उडीद डाळ याच्यामध्ये घातली. 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे हरभरा डाळ याच्यामध्ये घातली आहे. त्यानंतर पाव टीस्पून मेथीदाणे घातले. डाळ तांदूळ चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग पुन्हा त्याच मापानं म्हणजे अर्धा कपनं या ठिकाणी पोहे घेतलेले आहेत. अर्धा कप पोहे याच्यामध्ये घातले. पोहे घातल्यानंतर पुन्हा एकदा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्या. आता भरपूर पाणी घालून हे चांगलं 5 ते 6 तास भिजू द्यायचं आणि संध्याकाळी याचं बारीक असं पीठ वाटून घेतलं. रात्रभर हे जे पीठ आहे ते झाकून आंबवून घ्यायचं. हे बघा, सकाळी पीठ असं जवळजवळ दुप्पट फुगलं आहे. याला खूप छान अशी जाळी पडली आहे, त्याच्यामुळं उत्तप्पासुद्धा खूप छान हलके होतात, लुसलुशीत होतात, जाळीदार होतात. याच्यामध्ये आपण पोहे भरपूर वापरलेत, त्याच्यामुळं सुद्धा ते खूप छान लुसलुशीत असे होतात. पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्या. उत्तपमसाठीचं जे पीठ आहे ते थोडंसं सैलसर लागतं. अंदाज बघून याच्यामध्ये पाणी वाढवायचं. पहिल्यांदा थोडंसंच पाणी घाला, खूप जास्त आधीच पातळ करून ठेवायचं नाही. लागल्यास नंतर पाणी वाढवू शकता. आता उत्तपम करून घेण्याआधी आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी करून घेऊ. तर या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं. तेलामध्ये एक मोठा कांदा असा उभा चिरून घातला आहे. गॅस मोठा ठेवून कांदा जो आहे तो असा गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. खूप जास्त परतायची गरज नाही, थोडासा गुलाबीसर झाला की याच्यामध्ये 6-7 पाकळ्या लसूण घातला. त्यानंतर एक टोमॅटो याच्यामध्ये घातला आहे. लसूण आणि टोमॅटो छान असे परतून घ्या. मध्यम ते मोठ्या आचेवर परतून घ्यायचं म्हणजे पटापट परतलं जातं. आता याच्यामध्ये थोडेसे म्हणजे पाव कप ओल्या नारळाचे काप घातले. ओला नारळसुद्धा याच्यामध्ये घालून परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा किंवा आवडीनुसार बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली. थोडीशी हळद घातली आहे. याच्यामध्ये थोडीशी चिंचसुद्धा घालायची आहे. खूप चिंच घालायची नाही कारण याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा आहे. ही अशी थोडीशी चिंच घातली.
आता चिंच घातलेली आहे, टोमॅटो आहे, त्याच्यामुळं आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी छान चटपटीत अशी चव येण्यासाठी याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा. सगळं असं छान परतून घ्या. हे असं सगळं एकदा परतलं की गॅस बंद करायचा. याला खूप जास्तही शिजवायची गरज नाही. थंड झाल्यावर वाटण्यासाठी हे मिक्सरच्या भांड्यात काढलं. याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हे असं बारीक वाटून याची लाल चटणी करून घेतली. आता या चटणीला हवं असेल तर वरून मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग यांची फोडणीही देऊ शकता किंवा फोडणी न घालता असंच खाल्लं तरीसुद्धा छान लागतं. आता वेगवेगळ्या प्रकारचे उत्तपा करण्यासाठी या ठिकाणी साहित्य तयार ठेवले. तर याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा सांबर मसाला घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचे असे अगदी बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे चीज क्यूब्स आहेत. आता उत्तपा करण्यासाठी तव्याला थोडंसं तेल लावून टिश्यू पेपरनं ते असं पुसून घेतलं. मध्यम आचेवर तवा जो आहे तो गरम करून घ्यायचा, खूप जास्त तापवायचा नाही, नाहीतर मग व्यवस्थित पसरता येत नाही पीठ. त्यानंतर असं पळीनं याच्यावर पीठ सोडलं. एकाच दिशेनं पीठ जे ते पसरवायचं आहे, खूप जास्त दाब द्यायचा नाही आहे डोशाप्रमाणे. हे थोडंसं असं जाडसर ठेवायचं. हलक्या हातानं पळी अशी फिरवून घेतली. लगेच याच्यावर जो बारीक चिरलेला कांदा आहे तो असा सगळीकडे पसरून घ्यायचा. थोडेसे हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा घातले. पीठ जे ते ओलसर असल्यामुळं कांदा जो आहे तो पिठामध्ये बसतो. त्यानंतर याच्यावर थोडंसं बटर सोडलं आणि मग हे असं कलथ्यानं थोडंसं दाबून घ्या, ज्यामुळं कांदा जो आहे तो पिठामध्ये बसतो. त्यानंतर झाकण ठेवून एखादा मिनिट मध्यम आचेवर याला वाफवून घ्या, म्हणजे मग उत्तपम जाड असल्यामुळं तो व्यवस्थित शेकला जातो. हे असं झाकल्यामुळं कांदासुद्धा व्यवस्थित वाफला जातो. त्यानंतर याची बाजू पलटली. आता खूप जास्त दाबही द्यायचा नाही, हलक्या हातानं याला असं कलथ्यानं जे आहे ते दाबून घ्या, म्हणजे मग कांदा जो आहे तो उत्तपामध्ये व्यवस्थित बसतो. उत्तपा जाड असल्यामुळं दुसरी बाजूसुद्धा अशी व्यवस्थित शेकून घ्यायची. मध्यम आचेवर हे असं शेकून घेतलं. याप्रमाणे उत्तपमचा पहिला प्रकार जो ओनियन उत्तपा आहे तो आपला तयार झाला. बऱ्याच जणांना टोमॅटो आवडत नाही, तर त्याच्यामुळं भरपूर कांदा असेल तर हा जो ओनियन उत्तप्पा आहे तो त्यांच्यासाठी अगदी आवडीचा प्रकार असतो. आता दुसऱ्या प्रकारचा उत्तप्पा आपण करणार आहोत तो म्हणजे ओनियन tomato उत्तप्पा. तर हे करण्यापूर्वी पुन्हा एकदा टिश्यू पेपरनं असं तेल पुसून घेतलं. पळीनं यावर जाडसर असा उत्तप्पा करून घेतला.
पहिल्यांदा याच्यावर कांदा भुरभुरला, मग आवडीनुसार याच्यावर टोमॅटो असा पसरून लावायचा. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि मग वरती बटर घातलं. हलक्या हातानं याच्यावर हे असं कलथ्यानं दाबून बसवायचं. बऱ्याचदा काय होतं की आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं साहित्य जे आहे ते उत्तप्प्याच्या पिठामध्येच घालतो आणि मग सगळ्यांना आवड असो नसो एकसारख्या प्रकारचे उत्तप्पाच खावे लागतात. शिवाय जेव्हा आपण कांदा टोमॅटो घातलेलं पीठ तव्यावर पसरतो तेव्हा ते व्यवस्थित गोल पसरता येत नाही आणि कधी कधी काय होतं मग हे पीठ उरतं आणि मग हे सगळं साहित्य घातलेलं पीठ जे आहे ते टिकत नाही. त्यापेक्षा जर का तुम्ही असं साहित्य बारीक चिरून वेगळं ठेवलं आणि लागेल तसं पसरवलं तर उत्तपाही छान गोल आकाराचे होतात आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार हे करता येतं. झाकण ठेवून हे बघा असं वाफवून घेतलं. पलटून दुसरी बाजूसुद्धा छान अशी खरपूस शेकून घ्यायची. हे बघा आपला दुसऱ्या प्रकारचा ओनियन टोमॅटो उत्तपा जो आहे तो तयार झाला. आता तिसऱ्या प्रकारचा उत्तपा करण्यासाठी याच्यामध्ये कांदा घातला, टोमॅटो घातला, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं घातलं. त्यानंतर याच्यावर थोडासा असा सांबर मसाला जो असतो ना तो भुरभुरायचा. सांबर मसाला घातल्यामुळं याला छान असा एक वेगळा साऊथ इंडियन असा फ्लेवर येतो आणि तो खूप छान लागतो. याच्यावर थोडंसं बटर सोडलं आणि हे असं याला वाफवून घ्या. सांबर मसाला जो आहे तो तुम्ही नंतर शेवटीसुद्धा वरून घालू शकता. उत्तपा असा शेकला गेला की याची बाजू पलटली, छान असा दाबून भाजून घेतला. अशा प्रकारे आपला तिसरा मसाला उत्तपा जो आहे तो तयार झाला. आता चौथा प्रकार जो आहे तो लहान मुलांचा तर बऱ्यापैकी आवडीचा असतो, तो म्हणजे चीज उत्तपा. आवडीनुसार तुम्ही सगळं साहित्य घाला आणि मग जेव्हा तुम्ही याची बाजू पलटता तेव्हा याच्यावर शेवटी असं भरपूर असं चीज जे आहे ते किसून घालायचं. आवडत असतील तर वरून थोडेसे असे मिक्स हर्ब्स घालायचे, म्हणजे मग छान इटालियन असा फ्लेवर येतो. एखाद मिनिट चीज वितळण्यासाठी यावर झाकण ठेवलं. हे बघा याप्रमाणे आपला चीज उत्तपा जो आहे तो तयार झाला. लाल चटणीसोबत चारही प्रकार अगदी उत्तम लागतात, खूप छान लागतात. मस्त असा जाळीदार आणि लुसलुशीत उत्तपा झाला आहे. प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही ओनियन म्हणा किंवा ओनियन टोमॅटो म्हणा किंवा मसाला उत्तपा, चीज उत्तपा करून देऊ शकता. आणि जर का पीठ उरलं तर तसंच फ्रीजमध्ये ठेवता येईल आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याचे डोसे किंवा आप्पेसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या आवडीचा उत्तपा कोणता ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.